विधानसभा निवडणुकीच्या यादीमध्येच घोळ आहे. तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे की लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीच्या दरम्यान 4-5 महिन्यामध्ये 41 लाख मतदार हे त्या यादीमध्ये वाढले. 15 ऑक्टोबर 2024ला निवडणूक जाहीर होते आणि त्यानंतर 4 दिवसाची विंडो दिली होती मतदार नोंदणीसाठी. त्या 4 दिवसामध्ये 6,55,709 मतदार वाढले आणि ही संपूर्ण प्रक्रिया जानेवारीच्या म्हणजे 2024च्या 1 जानेवारीपासून सुरू झालेली आहे मतदार नोंदणीची. आणि नंतर शेवटच्या 4 दिवसामध्ये ऑक्टोबर महिन्यामध्ये 6.5 लाख वाढवावे, हे सगळं संशयास्पद आहे. कारण हा जो नावच जर सत्याचा मोर्चा असं दिलेलं आहे, लोकशाहीच्या संरक्षणासाठी उचललेलं हे पाऊल आहे. ही मतदार यादीच्या संदर्भामध्ये केवळ आम्ही विरोधी पक्षच नाही, तर आता तुमचे मित्र पक्ष किंवा तुमच्या पक्षातले लोक देखील म्हणतायत की याच्यामध्ये घोळ आहे. आत्ताच ते संजय गायकवाड आमदार काय म्हणाले की बुलढाण्यामध्ये जवळपास 1 लाख मतदार बोगस आहेत. ते तुमचे विलास भुमरे जे म्हणाले की 20,000 मतदार मी बाहेरनं आणलेले आहेत.
बंद. नमस्कार, मी मनोज भोयर, NavaRashtra डिजिटलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. 1 नोव्हेंबर रोजी मुंबईमध्ये विरोधी पक्षांकडून म्हणजे उद्धव ठाकरे, राज ठाकरे, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि आणखी काही इतर पक्षांतर्फे सत्याचा मोर्चा काढण्यात येणार आहे वोट चोरीबद्दल आणि बोगस मतदार याद्यांबद्दल. या संदर्भामध्ये आज अत्यंत महत्त्वाची बैठक विरोधकांची झाली. या बैठकीमध्ये काँग्रेसचे नेते सचिन सावंत सुद्धा होते. काय अजेंडा राहणार आहे, बैठकीत नेमकी काय चर्चा झाली आणि यापूर्वी सुद्धा निवडणूक अधिकारी आणि निवडणूक आयुक्तांना सुद्धा या विरोधी पक्षांचं शिष्टमंडळ भेटलं होतं. गेल्या काही दिवसामध्ये नेमकं काय घडलं आणि पुढे त्यांच्या आंदोलनाची दिशा नेमकी काय राहणार आहे यावर आपण बातचीत करणार आहोत. सचिन सावंत यांच्यासोबत खूप स्वागत आहे. एक साधारणतः आपण लक्षात घेतलं तर मंत्रालयामध्ये सर्व तुम्ही नेते मंडळी वेगवेगळ्या पक्षांचे भेटले, त्यानंतर आता परत विरोधक एकवटले. आज अत्यंत महत्त्वाची या संदर्भातली बैठक झाली आणि 1 नोव्हेंबरला पुन्हा आपला मोर्चा आहे. आज काय नेमकं कुठल्या मुद्द्यावर चर्चा झाली?
नाही, मुद्दा हाच आहे की म्हणजे ज्या पद्धतीचा मोर्चा हा आपल्याला निघाला पाहिजे त्या सर्वपक्षीय असला पाहिजे आणि त्या दृष्टिकोनातून सर्वांनी मिळून ताकद लावण्याची आवश्यकता आहे. कारण हा जो नावच जर सत्याचा मोर्चा असं दिलेलं आहे, लोकशाहीच्या संरक्षणासाठी उचललेलं हे पाऊल आहे. आणि एकंदरच निवडणूक आयोगांची जी भूमिका आहे ती पूर्णपणे असहकाराची आणि संदिग्ध आहे, याच्यात काही शंका नाही. आम्ही सातत्यानं प्रयत्न केले निवडणूक आयोगाला सांगण्यासाठी की तुम्ही लोकशाहीमधला हा जो काही मूलभूत प्रक्रिया आहे, जी मतदानाचा जो अधिकार हा संविधानानं प्रत्येक व्यक्तीला दिलेला आहे आणि मतदानाच्या अधिकाराचं हनन हित होत आहे. मतदार यादी ही पूर्णपणे घोटाळेयुक्त आहे. खऱ्या अर्थानं निवडणूक आयोगाची जी भूमिका राहिल्या पाहिजे कायद्याच्या अनुषंगानं पण पाहायचं झालं तर 2024च्या विधानसभा निवडणुकीची यादी त्यांनी घेतली पाहिजे होती, परंतु ती न घेता त्यांनी 1 जुलै ही तारीख कशी निर्धारित केली, 1 नोव्हेंबर का नाही, याचंही उत्तर त्यांना देता येत नाही.
आणि त्या विधानसभा निवडणुकीच्या यादीमध्येच घोळ आहे. तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे की लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीच्या दरम्यान 4-5 महिन्यामध्ये 41 लाख मतदार हे त्या यादीमध्ये वाढले. आणि त्याच्याही पलीकडे बाब म्हणजे 15 ऑक्टोबर 2024ला निवडणूक जाहीर होते आणि त्यानंतर 4 दिवसाची विंडो दिली होती मतदार नोंदणीसाठी. त्या 4 दिवसामध्ये 6,55,709 मतदार वाढले. आणि ही संपूर्ण प्रक्रिया जानेवारीच्या म्हणजे 2024च्या 1 जानेवारीपासून सुरू झालेली आहे मतदार नोंदणीची. आणि नंतर शेवटच्या 4 दिवसामध्ये ऑक्टोबर महिन्यामध्ये 6.5 लाख वाढ आहे. हे सगळं संशयास्पद आहे. दुसरीकडे मतदार याद्यांमध्ये अनेक घोळ जे आम्ही सातत्याने झाले, राहुल गांधीजींनी खऱ्या अर्थानं हा विषय लोकांसमोर आणला, पुराव्यानिशी सिद्ध करून दाखवलं की इथे मतचोरी होते आहे आणि महाराष्ट्रातली उदाहरण दिली आणि त्यामधनं संपूर्ण देशामधल्या विरोधी पक्षांचे जे डोळे उघडले, जनतेचे डोळे उघडले आणि त्यातनं प्रत्येक राज्यामध्ये हा विरोध होतो आणि महाराष्ट्रामध्ये देखील आता सगळ्यांनी मिळून त्याचा विरोध करण्याचं ठरवलेलं आहे.
आता मला एक सांगा की दोन गोष्टी एक महत्त्वाच्या दिसल्या. ते म्हणाले की विधानसभा आणि लोकसभेची जी मतदार यादी असते तीच आम्ही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये वापरतो आणि व्हीव्हीपॅटची जी मागणी केली होती ती त्यांनी पूर्णपणे फेटाळली आहे. कुठल्या तरी वेगवेगळ्या कलमांचा आधार देत त्यांनी म्हटलं की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये व्हीव्हीपॅट उपलब्ध करून देता येणार नाही.
असं आहे, पहिली गोष्ट अशी की या मतदार यादीच्या संदर्भामध्ये त्यांनी 1 जुलैची तारीख निर्धारित केली, आम्हाला ती अद्याप दाखवलेली नाही. प्रश्न असा आहे की लोकशाहीमध्ये मूलभूत प्रक्रिया जी लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीमध्ये पार पाडली जाते की एखादी यादी डिक्लेअर केल्यानंतर त्याच्यामध्ये आक्षेप नोंदवायला वेळ दिला जातो. आता ही पाहिलीच नाही, त्याच्यानंतर आक्षेप कसे नोंदवणार, हा मूलभूत मुद्दा आहे. 2024ची यादीमध्ये घोळ आहेत आणि तेच घोळ तुम्ही घेऊन आता 1 जुलैपर्यंत आणि आता 15 ऑक्टोबरचा त्यांनी आत्ताच लगेचच जे सांगितलं, केंद्रीय निवडणूक आयोगाच्या मुख्य अधिकाऱ्यांनी त्यांनी पत्र पाठवलंय की 15 ऑक्टोबरपर्यंतची यादी देता येईल का, याबद्दल चर्चा चालू आहे. म्हणजे आम्ही जर दबाव टाकला नसता तर इथपर्यंत पण आलो नसतो. त्यामुळे ही घोळयुक्त यादीच वाढलेली आहे. याच्यामध्ये जो मूलभूत आम्हाला महत्त्वाचा जो काही आमचा अधिकार आहे की या यादीची जी आम्हाला पाहायला मिळणार आहे त्याच्यामध्ये जर घोळ असतील तर त्याचं निराकरण कसं करणार याचं उत्तर नाही. व्हीव्हीपॅटच्या संदर्भामध्ये असं म्हटलंय कालच, म्हणजे आम्हाला ते त्याचंही आश्चर्य वाटलं. ते म्हणतायत दोन कारणं त्यांनी दिली की स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये व्हीव्हीपॅट वापरण्यासाठी कायद्यानं मुभा नाही, नंबर 1. नंबर 2 त्यांनी म्हटलं की अनेक प्रभागांमध्ये 3-3 4-4 उमेदवार असतात आणि त्यामुळे व्हीव्हीपॅटमध्ये ते कसं दिसेल याच्यासाठी ती त्या पद्धतीनं टेक्निकल इव्हॅल्युएशन कमिटी त्याचा अजून अभ्यास करते, अशा पद्धतीचं त्यांनी दोन कारणं दिली. आता पहिलं जर कारण तुम्ही पाहिलं तर ते इतकं तकलादू आहे की याच राज्य निवडणूक आयोगानं 2017 साली, म्हणजे आता शेवटची निवडणूक जी झाली होती स्थानिक स्वराज्य संस्था 2017 सालीच झाली. त्या 2017च्या निवडणुकीमध्ये नांदेड वाघाळा मतदारसंघामध्ये म्हणजे आपल्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये टेस्ट करण्यासाठी पहिल्यांदा व्हीव्हीपॅट हे वापरले वॉर्डामध्ये आणि तिथे ते वापरलं गेल्यानंतर आमचा प्रश्न हा आहे की ते तुम्ही वापरलं त्यावेळेला तुम्हाला कुठल्या कायद्याची अडचण आली होती?
तिथं तर तुम्ही वापरलं होतं, याचा अर्थ कायद्यानं तुम्हाला मुभा होती. दुसरीकडे असं आहे की तुम्हाला प्रभागाचं तुम्ही कारण देतात, पण मुंबईमध्ये कुठे प्रभाग आहेत? मुंबईमध्ये वॉर्ड आहेत, मग मुंबईमध्ये तुम्ही का वापरत नाहीत? मग तुम्ही लगेचच काही ना काहीतरी अशी तकलादू कारण देऊन हे टाळताय जबाबदारी, हा मूळ मुद्दा त्या ठिकाणी आहे. VVPAT ही ज्या वेळेला एका अशा प्रक्रियेचा भाग आहे, ती लोकशाहीमधला जी सतत आपण त्याच्यामध्ये परिवर्तन कशासाठी करतो, सुधारणा करण्यासाठी, अधिकाधिक ती सिस्टीम जी आहे ती प्रबळ झाली पाहिजे, अधिक त्या ठिकाणी पारदर्शक झाली पाहिजे, यासाठी सगळ्या संविधानिक संस्थांचा कल असला पाहिजे, त्यांची ती जबाबदारी आहे. त्यामुळे VVPAT आले कशाला त्यावेळेला, की EVM मशीनमध्ये त्यावेळेला आक्षेप नोंदवले होते की याच्यामध्ये आम्हाला कळत नाही कोणाला मतदान केलेलं आहे, ते दिसावेत. म्हणजे ही निवडणुकीच्या एका ज्या प्रक्रियेचा अधिक सुधारणावादी भूमिका होती त्यावेळेला त्या निवडणूक आयोगाने घेतली होती. तुम्ही कुठल्या जमान्यामध्ये आहात आता आणि तुम्ही का टाळता आहात आणि तुम्ही स्वतः वापरलेलं देखील आहात आधी. त्यामुळे हे काही कारणं जी दिली आहेत ते पटणारी नाही आहेत. हे जाणीवपूर्वक आमचं मत आहे की जे राहुल गांधीजींनी म्हटलं की निवडणूक आयोग आणि भारतीय जनता पक्षाचं जे संगनमत आहे ते हितही तुम्हाला दिसतंय, भारतीय जनता पक्षाच्या दबावाखालीच हे चाललेलं आहे असंच आमचं त्या ठिकाणी मत झालेलं आहे.
विरोधकांचं हे एकवटणं सत्ताधारी पक्षांना अजिबात आवडलं नाही. त्यांचा मुद्दा आहे की लोकसभा निवडणुकीमध्ये तुमची इतके खासदार निवडून आले, मग त्यावेळेला बोगस मतदार नव्हते का, त्यावेळेला दुबार मतदार नव्हते का, असा एक मुद्दा त्यांनी पुढे आणलेला आहे. याशिवाय पुढचा तुमचा पराभव निवडणुकीतला आताच तुम्हाला स्पष्ट दिसतोय आणि म्हणून मग तुम्ही गांगरून गेलेले आहेत, भेदरून गेलेले आहेत आणि तुम्ही एकत्र आलेले आहेत. म्हणजे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, एकनाथ शिंदे हे तुमचा हल्ला सगळा परतवून लावण्यासाठी त्यांची अशी विधानं सातत्यानं पुढे येतात.
असं आहे की तुम्ही स्वतःच पहिल्यांदा 3 वर्ष जवळपास 2022ला निवडणूक होणार म्हणजे व्हायला हवी होती नियमानुसार, ती टाळून 2025 पर्यंत तुम्ही 3-3.5 वर्ष ही निवडणूक पुढे ढकलली. याला कारण काय होतं? तुम्ही घाबरला होतात म्हणून ना. आता प्रश्न असा आहे की लोकसभा निवडणुकीच्या मध्ये ज्या वेळेला त्याच्यानंतर 5 महिन्यामध्ये 41 लाख जे मतदार वाढले आणि त्यानंतर जे पुरावे दिलेले आहेत ते पुरावे इतके त्या ठिकाणी म्हणजे महत्त्वाचे आहेत की त्यातनं सरळ सरळ सिद्ध होतं की प्रत्येक मतदारसंघामध्ये अशा पद्धतीचा गोंधळ घातला गेलेला आहे ज्याने भाजपला फायदा झालेला आहे. आणि जर असं नसतं तर भारतीय जनता पक्षालाही आम्ही बोलवलं होतं निवडणूक आयोगासमोर, ते का नाही आले? तुमचा फायदा झाला म्हणूनच, स्वतःच्या मनामध्ये चांदणं असं तसंच म्हणून तुम्ही आला नाहीत. आणि ही मतदार यादीच्या संदर्भामध्ये केवळ आम्ही विरोधी पक्षच नाही, तर आता तुमचे मित्रपक्ष किंवा तुमच्या पक्षातले लोक देखील म्हणतायत की याच्यामध्ये घोळ आहे. आत्ताच ते संजय गायकवाड आमदार काय म्हणाले की बुलढाण्यामध्ये जवळपास 1 लाख मतदार बोगस आहेत. ते तुमचे विलास भुमरे जे म्हणाले की 20,000 मतदार मी बाहेरनं आणलेले आहेत.
बंद.
बरोबर आहे. आणि दुसरी गोष्ट, आता गिरीश महाजनांचं काही दिवसापूर्वीचं वक्तव्य त्या ठिकाणी मी ऐकत होतो. ते काय म्हणतात की काही घोळ असतील तरी देखील त्या मतदानाला सामोरं जायला काय हरकत आहे म्हणून. याचा अर्थ काय झाला की घोळ आहेत ना, तुम्हीच मान्य करताय, मग तरी देखील तुम्ही का म्हणताय अशा तऱ्हेने की हीच मतदार यादी वापरावी म्हणून?
नाही, मुळात म्हणजे सालोनसाल हे बोगस मतदार येत होते की आता अलीकडच्या काळामध्येच ते घुसवले गेले?
नाही, असं आहे की या आताच्या कालावधीमध्ये या संदर्भामध्ये त्याला इन्स्टिट्यूशनलाइज केलं गेलेलं आहे आणि प्रत्येक मतदारसंघामध्ये जाणीवपूर्वक अशा पद्धतीचं चित्र कमी केलेलं आहे की जे विरोधी पक्षाचे मतदार जे पारंपरिक असतील किंवा असे ज्यांची मतदान होण्याची शक्यता जास्त आहे त्यांना गाळणं आणि असे बोगस मतदाराची प्रत्येक मतदारसंघामध्ये भरती करणं. ज्या पद्धतीने आत्ताच आदित्य ठाकरेजींनी पण प्रेझेंटेशन दिलं होतं की कशा पद्धतीने एक्स्ट्रा मतदान तिकडे आलेलं आहे, असे प्रत्येक मतदारसंघामध्ये झाले, राजुरामध्ये झालेलं आहे. त्या राहुल गांधींनी ते तिकडे कर्नाटकमधलं उदाहरण दिलं, 1 लाखापेक्षा जास्त बोगस मतदान, म्हणजे एका घरामध्ये 800-800 मतदान जेव्हा नोंदणी होते किंवा आता वरळीमध्ये 37 मतदार एका ठिकाणी सापडले, अशा अनेक ठिकाणी एका घरामध्ये इतके नोंदणी असतील, त्या घराचा पत्ताच नसणं, 0 नंबरचं घर असणं, आई वडिलांचं नाव तिथे निश्चित नसतं, ABCD नावाचा आई वडील किंवा त्या पत्ता नसलेली घर, त्याला उत्तर काय दिलं ज्ञानेश कुमार यांनी? अधिकार नाही का? मग जर त्यांना मतदानाचा अधिकार आहे असं तुम्ही एका ठिकाणी म्हणता, मग तिथे घुसखोर कुठल्या आधारावर दाखवताय बिहारमध्ये? तर हे सगळे जे आहे ते भारतीय जनता पक्षाच्या अजेंड्यावरती निवडणूक आयोग चाललेला आहे हे आता दिसतं.
आता एक निर्णय घेण्यात आला होता तामिळनाडू आणि उत्तर प्रदेश या दोन राज्यांसाठी, पुढे नंतर ते लागू केलं जाईल. बिहारमध्ये जो पॅटर्न राबवला त्यांनी
SIRचा
SIR, तो तुम्हाला योग्य वाटतो किंवा महाराष्ट्रामध्ये तो लागू केला जाऊ शकतो पुढे जाऊन?
असं आहे की या निवडणूक आयोगाची म्हणजे खऱ्या अर्थानं बघायचं झालं तर निवडणूक आयोगाची भूमिका एका अंपायरसारखी असते. खेळामध्ये जसं लेवल प्लेईंग फील्ड ठेवणं, नियम सगळ्यांना सारखं असणं आणि ते नियम सारखे पाळले जात आहेत की नाही, योग्य आहे का अयोग्य आहे, हे निष्पक्ष पद्धतीने ठरवण्याचं काम हा पंच करत असतो. परंतु जेव्हा पंचच एखाद्या पक्षाचं बाजू घेत असेल त्यावेळेला त्या पंचाच्या एकंदर भूमिकेबद्दल शंका निश्चितपणे येते. जसं बिहारचा SIRचा विषय आहे, खऱ्या अर्थानं SIR जे ज्याला इंटेन्सिव्ह रिव्हिजन आपण म्हणतो, त्या इंटेन्सिव्ह रिव्हिजन ही कधी झाली पाहिजे? निवडणुकांच्या 2 वर्षाआधी. म्हणजे त्या ठिकाणी विधानसभा निवडणूक होत असेल तर त्याच्या जवळपास 2 वर्ष आधी ही प्रक्रिया अगोदरची जी परंपरा आहे त्या पद्धतीनं पाहिलं तर तशी पार पडली पाहिजे. परंतु बिहारमध्ये 4 महिने राहिले होते निवडणुकीला आणि तुम्ही केलं आणि तत्काळ 65 लाख मतदारांना तुम्ही बाजूला केलं. तर का केलं? त्याला पॉलिटिकल अँगल त्या ठिकाणी होता. त्याच पद्धतीनं अशा आता महाराष्ट्रामध्ये आता तुम्ही SIR घेत नाहीत का म्हणता स्थानिक स्वराज्य संस्थांचा निवडणुकीचा तिथे कारण देतात. पण काही राज्यांमध्ये अशा निवडणुका आहेत तिथे तुम्ही घेताय. त्यामुळे ही जी एकसंध पद्धती त्याच्यामध्ये दिसत नाही आणि त्याला सिलेक्टिव्ह अप्रोच म्हणतो आपण, तशा तऱ्हेचा जो निवडणूक आयोगाचा अप्रोच दिसतोय ह्यातनं शंकेला वाव मिळतो. आणि भूमिकाच त्यांनी आतापर्यंत म्हणजे ह्याला आम्ही बोलायच्या ऐवजी सर्वोच्च न्यायालयानेच त्यांना किती त्यापर्यंत त्या ठिकाणी ताशेरे जोडलेले आहेत या SIR, बिहारच्या SIRच्या संदर्भात. त्यामुळे निवडणूक आयोगानं उचललेलं प्रत्येक पाऊल हे आता त्यांच्यावर विश्वास ठेवून त्या ठिकाणी आपल्याला स्वीकारता येणार नाही. त्यांच्यामध्ये राजकीय दृष्टिकोन आहे का, भारतीय जनता पक्षाच्या आदेशानं काय चाललंय का, हे आम्हाला प्रत्येकाला पाहावं लागेल.
विरोधक एकवटले, राज्य सरकारवर त्याचा खरंच दबाव पडतोय का? काही गोष्टींची दखल घेतली जाते का? खरं तर हे सगळं निवडणुकीच्या संदर्भातली जी काही प्रक्रिया आहे ती केंद्रीय निवडणूक आयोग याच्याशी संबंधित असल्याचं सातत्यानं सांगितलं जातं. तुमच्यामध्ये आधीच खूप कन्फ्युजन आहे, कधी तुम्ही निवडणूक अधिकाऱ्यांना भेटता, कधी आयुक्तांना भेटता, असं मुख्यमंत्री तुमच्या पहिल्या भेटीनंतर त्यांचं हे विधान होतं. पण समजा उद्या सत्याचा मोर्चा काढून सुद्धा काही हातात लागलं नाही तर एक फायनल भूमिका काय असावी असं काही ठरलं आजच्या बैठकीत?
असं आहे, पहिली गोष्ट की निवडणूक आयोगाच्या संदर्भामध्ये आम्ही पहिल्यांदा त्यांना भेटलो आणि दुसऱ्या वेळेला दोघेही अधिकारी तिकडे होते. तुम्हाला आठवत असेल, स्थानिक स्वराज्य संस्था दोघे, चोकलिंगम पण होते, राज्य निवडणूक आयोग आणि केंद्रीय निवडणूक आयोग.
वाघमारे आणि चोकलिंगम
ते का होते तिकडे? पहिली गोष्ट अशी की राज्यामध्ये आम्हाला निश्चितपणे याची माहिती आहे की राज्य निवडणूक आयोगाला मतदार यादीमध्ये फेरफार करण्याचा अधिकार नाही. त्यांनी एक निर्धारित केली, ती चुकीच्या पद्धतीने केली होती की 1 जुलै का, ते 1 जुलै त्यांनी कशा पद्धतीने केली त्याचा आत्ता काही उत्तर मिळालं नाही, परंतु त्यांनी निर्धारित केली. आता त्या यादीमध्ये जर आक्षेप असेल तुम्हाला तर निवडणूक आयोग, राज्य निवडणूक आयोग म्हणतो की आम्ही त्या मतदारांची जी काही योग्यता किंवा अयोग्य आहे हे ठरवण्याचा आम्हाला अधिकार नाही, तो केंद्रीय निवडणूक आयोगाला अधिकार आहे. पण मग तीच यादी जर केंद्रीय निवडणूक आयोगाने दिलेली यादी वापरत असाल तर ती जर अयोग्य असेल तर आम्ही करायचं काय? मग आम्ही केंद्रीय निवडणूक आयोगाला सांगितलं की बाबा ह्याच्यामध्ये त्या ठिकाणी उत्तर शोधा, तर त्यांचं म्हणणं आहे की ही प्रक्रिया त्यांच्या अधीन आहे, आम्ही ते करू शकत नाही, कारण ते आम्ही फक्त निवडणुकाला ते देण्याचा म्हणजे आमची जबाबदारी आहे की त्यांनी मागितली आम्हाला ह्या तारखेची द्या, आम्ही त्या तारखेची ती यादी दिली त्यांना. तर ह्या पद्धतीमधनं मार्ग लोकशाहीला पूरक किंवा लोकशाहीच्या दृष्टिकोनातून आदर्श मार्ग निघत नाही. संविधानाच्या माध्यमातून जर तुम्ही बघायचं झालं तर लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीमध्ये प्रत्येक वेळेला जेव्हा निवडणूक असते त्याच्या आधी एक सिम्पल रिव्हिजन होत असतं आणि त्या सिम्पल रिव्हिजनमध्ये तुम्हाला आक्षेप नोंदवायची संधी असते. त्यानंतरही प्रक्रिया सुरू होते, त्या प्रक्रियेमध्ये सतत मतदार नोंदणी होत असते आणि नंतर शेवटच्या क्षणापर्यंत जी यादी होते त्याच्यापर्यंत आक्षेप तुम्ही नोंदवू शकता आणि मग फायनल ड्राफ्ट जो येतो तो सप्लिमेंटरी ड्राफ्ट येतो. याचं हीच प्रक्रिया इथं का राबवली जाऊ शकत नाही की बाबा तुम्ही यादी प्रकाशित केली, त्या प्रकाशित करण्याकरता तुम्हाला आम्हाला विरोधी पक्षांना किंवा इतर कोणी असेल त्याला तिथे आक्षेप नोंदवायची संधी द्यावी, ती संधी त्याचं निराकरण व्हावं, ती रेक्टिफाय व्हावी यादी आणि मग ती रेक्टिफाय झालेली यादी मग वापरण्यात यावी, जेणेकरून तिथे योग्य अयोग्य उमेदवार आपला मतदार आहे की नाही ह्याच्याबद्दल कोणाच्या मनामध्ये साशंकता राहणार नाही. परंतु ह्या पद्धतीमध्ये पूर्णपणे अवलंब करण्यासाठी दोघांचाही त्या ठिकाणी हात वरती केलेले आहे त्यांनी, हे चुकीचं आहे. कारण पहिल्यांदा जी यादी वापरली जाते त्याच्यात घोळ आहे आणि घोळ असलेल्या यादीबरोबर आम्ही का जावं या प्रश्नाचं उत्तर त्यांनी देत नाहीत.
पण मग समजा त्यांनी काहीच उत्तर दिलं नाही आणि कुठलीही भूमिका घेतली नाही जी तुम्हाला म्हणजे तुम्हाला अनुकूल असेल तुमच्या मागण्यांसाठी, मग शेवटी होणार काय? स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ज्या वेळेला घोषित होतील तारखा, त्या त्यावेळी त्या घेतल्या जातील. तुम्ही कसे सामोरे जाणार त्याला?
असं आहे की लक्षात घ्या, इथे कोणी सचिन सावंत किंवा एखादं उद्धव ठाकरे किंवा हर्षवर्धन सपकाळ अशा व्यक्तीचा विषय नाही. लोकशाहीमध्ये राजकीय पक्ष हे अत्यंत महत्त्वाचं त्याचं अंग असतं, त्यांच्याशिवाय ही लोकशाहीची प्रक्रिया पूर्ण होत नाही. आणि ज्यावेळेला संपूर्ण विरोधी पक्ष एकवटून सांगतोय की हे करू नका, त्यावेळेला तुम्ही निवडणूक कोणासाठी घेतात? भारतीय जनता पक्षासाठी घेत असतात का सगळ्याच पक्षांसाठी घेताय? त्यामुळे विरोधी पक्षाची एकमेव भूमिका आणि एकत्रित भूमिका जेव्हा असते त्यावेळेला निवडणूक आयोगानं ते मान्य करणं आवश्यक असतं. लोकशाही ही चांगली झाली पाहिजे, पारदर्शक पद्धतीनं त्याचा अवलंब झाला पाहिजे, ही भूमिका निवडणूक आयोगाची असली पाहिजे. का आम्ही म्हणतो तीच पूर्व दिशा म्हणणं हे योग्य नाही. आणि त्याचसाठी आम्ही हा मोर्चा केला. आमचं पहिल्यांदा शिष्टमंडळ जाऊन भेटलं, त्यांना त्या ठिकाणी विनंती केली की हे हे योग्य नाही आहे, त्याच्यामध्ये चुका दिसत आहेत. तेही त्यांनी मान्य पण केलेलं आहे अनेकदा बोलताना की नाही, म्हणजे बोलताना की बाबा असेल तर आम्ही त्याला कायद्यानं बांधील आहोत, आम्ही काय करू शकत नाही, हात वरती केले.
काय मान्य केलं त्यांनी?
ती त्यांच्यावरती एकमेकांवरती जबाबदारी ढकलण्याचं जो काम चाललेलं आहे त्याचं कारण असते ना, असेल तर मी काय करू शकत नाही. स्थानिक स्वराज्य संस्थांचे जे आपले राज्य निवडणूक आयोगाचे जे त्यांनी तेच म्हटलं, आम्हाला त्याच्यामध्ये बदल करण्याचा अधिकार नाही. मग बदल करण्याचा अधिकार ह्यांना असेल तर त्यांनी का नाही करावा? ह्याचं उत्तर दिलं जात नाही. ही काही आदर्श प्रक्रिया नाही. पंचानं पंचांची भूमिका केली पाहिजे. यादीबद्दल त्या ठिकाणी शंका असेल तर त्यांना संधी देण्याची काम हे आम्हाला केलं पाहिजे.
म्हणजे हर्षवर्धन सपकाळ सातत्यानं तुमच्या शिष्टमंडळात गैरहजर, त्यानंतर आजच्या विरोधकांच्या बैठकीमध्ये गैरहजर, का असं होतं? राज्याचे प्रदेशाध्यक्ष काँग्रेसचे या बैठकांपासून आणि भेटीपासून का अलिप्त राहू पाहतायत?
नाही, पहिली गोष्ट अशी की आज मी असेल, नसीम खान असेल, आम्ही जे गेलो होतो ते काँग्रेसचे प्रतिनिधी म्हणूनच तिथे गेलो होतो. हा जो प्रश्न आहे
नाही, जिथे राज ठाकरे, उद्धव ठाकरे, शरद पवार येतात तिथे सुद्धा आज नव्हते, पण मागच्या वेळेला शरद पवार साहेब होते.
नाही, असं नाही, आज शरद पवार साहेब नव्हते, बरोबर. आणि आज उद्धव ठाकरेजींशी फोनवरती बोलणं देखील सपकाळ साहेबांनी केलेलं आहे. त्यांच्याशी 10 मिनिटं त्याबद्दल बोलले देखील आहेत. प्रश्न असा आहे की त्यांचा कार्यक्रम पूर्वनियोजित होता, ते बाहेर दौऱ्यावर होते. आजही तुम्ही बुलढाण्यावरनं त्यांना पाहिलं असाल, व्यस्त कार्यक्रम होता आणि मुंबईमध्ये नेते मुंबईमध्ये नाही, असं नाही, मुंबईमध्ये नव्हते.
पण हा मुद्दा महत्त्वाचा नाहीये त्यांच्यासाठी.
आणि या संदर्भामध्ये आमची भूमिका, आमचा पाठिंबा पूर्णपणे या मोर्चाला आणि या एकंदर प्रक्रियेला आहे. कारण हा मुद्दा या आमचं वरिष्ठ नेतृत्व निश्चित त्या ह्याला असणार आहे, त्या मोर्चामध्ये सहभागी होणार आहे.
मोर्चात राहणार आहे सकपाळ साहेब? नाही, काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष 1 नोव्हेंबरच्या मोर्चात राहतील का?
या काँग्रेस पक्ष असं आहे की सर्वपक्षीय आहे. काँग्रेस पक्ष ठरवतो की काँग्रेस पक्षामध्ये कोणी जावं काय नाही, तो पक्षाचं वरिष्ठ नेतृत्व ठरवतं.
पण त्या बैठकीत म्हणजे त्या मोर्चामध्ये पक्षाचे प्रमुख जिथे राहणार आहेत.
जे त्या सगळे वरिष्ठ नेतेच असणार आहेत त्याच्यात काही शंका नाही.
अच्छा,
त्यामुळे आमचा पूर्ण पाठिंबा या मोर्चाला आहे.
एक साधारणतः हा मोर्चा कसा आयोजित केला जाईल, काय रूपरेषा राहील?
असं आहे की फॅशन स्ट्रीटवरनं मोर्चा निघेल, तो मेट्रोच्या मार्गानं महानगरपालिकेच्या समोर तिथे स्टेज असेल तिथपर्यंत जाणार आहे आणि तिथे सभेमध्ये त्याचं रूपांतर होईल आणि मग सभेला आझाद मैदानाच्या बाजूला बाहेर रोडवरती तिथेच स्टेज टाकून तिथे मोर्चाला सभेमध्ये रूपांतर त्याचं होऊन जाईल.
आझाद मैदानात, आणि मग पुढची दिशा तिथे स्पष्ट होण्याची शक्यता आहे.
निश्चितपणे काँग्रेस पक्षानं आणि इतर विरोधी पक्षाने हे जे ठरवलेलं आहे आपल्याला की या यादी निर्दोष जोपर्यंत होत नाही तोपर्यंत निवडणुका होऊ नयेत, त्या भूमिकेच्या अनुषंगानं पुढचं पाऊल काय असेल ते सगळे नेते मंडळी पण सांगतील.
राज ठाकरे यांनी या मुद्द्यावर आक्रमक भूमिका घेतली आणि ते पुढे जात आहेत. त्यांच्या पक्षाच्या बैठकीत सुद्धा आवर्जून हा ते मुद्दा मांडतायत, मोर्चाला येण्याचं आवाहन करतायत. तुम्ही राज ठाकरे यांच्या नेतृत्वाकडे या मुद्द्यावर तुम्ही कसं पाहता?
असं आहे की दोन वेगळे विषय आहेत, एक लक्षात घ्या. हा जो मुद्दा आहे हा लोकशाहीचा मुद्दा आहे, लोकशाही वाचवण्याचा मुद्दा आहे, लोकशाही संकटात आहे हा मुद्दा आहे आणि तो सर्व पक्षांच्यासाठी आहे आणि जनतेसाठी आहे, देशाच्या प्रत्येक नागरिकासाठी आहे. संविधानानं प्रत्येक नागरिकाला मतदानाचा अधिकार दिलेला आहे, त्यामुळे त्याचा जर अधिकाराचा हनन होत असेल तर तो देशाचा मुद्दा आहे. अशा प्रश्नावरती सर्व विरोधी पक्ष एकत्र येऊन त्या ठिकाणी निश्चितपणे ह्या विषयावर लढत आहेत. तो आणि राजकारणाचा मुद्दा हा दुसरा मुद्दा असतो, त्याच्या पलीकडचा आहे, तो त्याच्यानंतर येतो. त्यामुळे त्याबद्दल आम्ही एकत्र जावं का एकटं लढावं हा प्रत्येक पक्ष आपापल्या पद्धतीने निर्णय घेईल. या ठिकाणी जो सामायिक मुद्दा आहे हा देश वाचवण्याचा आणि लोकशाही वाचवण्याचा आहे.
अगदी.
जसं मी सांगितलं की राजकारण हे नंतरचा भाग आहे आणि त्यामुळे त्यावेळेला आम्ही आमच्या भूमिका म्हणजे काँग्रेसची जी काही एक प्रक्रिया आहे की काँग्रेसचं केंद्रीय नेतृत्व स्थानिक नेतृत्वाशी चर्चा करून कशा पद्धतीने निवडणुका लढल्या पाहिजेत याबद्दल आपलं मत किंवा आपलं त्या ठिकाणी निर्णय देत असतो.
अच्छा,
आणि वेळोवेळी ज्यावेळेला आपण पाहिलं असेल काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आम्ही एकत्र देखील जेव्हा सत्तेत होतो त्याही वेळा वेगळं लढलेलं आहे. कारण ही निवडणूक खऱ्या अर्थानं कार्यकर्त्यांची निवडणूक बहुतांश पाहतो आपण व्हायला पाहिजे आणि त्यामुळे या अनुषंगानं लवकरच निर्णय त्या ठिकाणी येईल. आता राहता राहिला मनसेच्या संदर्भामध्ये, तर मनसेबरोबर आमचे वैचारिक मतभेद हे काही लपलेले नाहीत ना, गेल्या अनेक वर्षापासून ते आहेत. त्यामुळे त्या भागाचा त्या ठिकाणी उहापोह करण्यात मला असं वाटतं की फार हशील नाही.
खूप धन्यवाद सावंत साहेब, तुम्ही वेळ दिला NavaRashtra डिजिटलला. ही मुलाखत तुम्हाला कशी वाटली तुम्ही कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा, प्रतिक्रिया नोंदवा या मुद्द्यावरही, वोट चोरीबद्दल, बोगस मतदार आणि दुबार मतदार यादीबद्दल. आणि या प्रतिक्रिया तुम्ही नोंदवाच, त्याची दखल आम्ही घेऊ. इंस्टाग्राम आणि फेसबुक हे दोन्ही अकाउंट आमचे NavaRashtra डिजिटलचे, हे तुम्ही फॉलो करा. हे चॅनलसुद्धा सबस्क्राईब करा. खूप thank you, नमस्कार.